नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कांदा निर्यात बंदी प्रश्नी लासलगावला जानेवारीत महामेळावा. त्यानंतरची बातमी आहे, आता पहिलीपासून कृषी अभ्यास सुरू करणार सरकारचा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, नाफेड प्रथमच करणार बाजारभावाने तूर खरेदी. त्यानंतरची बातमी आहे, हरभरा भाव आणखी वाढण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, मोफत गहू तांदळासोबत मिळणार बाजरी, युपी सरकारचा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, लाल कांद्याच्या दरात घसरण, उच्चांकी आवक झाल्याचा परिणाम. त्यानंतरची बातमी आहे, नाशिकमधून ज्यांनी केली शेतमालाची निर्यात बंदी त्यांनाच मतदान बंदी, कांदा पट्ट्यात शेतकऱ्यांचा संताप. त्यानंतरची बातमी आहे, देशातील कापूस उत्पादनात यंदा 8% घट, कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचा दुसरा अहवाल जाहीर. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात गारठा कमी होणार, हवामान खात्याकडून नवे अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.